नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 5 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील हरभरा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय हरभऱ्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती पुणे, आवक 40 क्विंटल, किमान दर 7200, कमाल दर 8400, सर्वसाधारण दर 7800. बाजार समिती चंद्रपूर, आवक 494 क्विंटल, किमान दर 5200, कमाल दर 5235, सर्वसाधारण दर 5230. बाजार समिती राहुरी आंबोरी, आवक 2 क्विंटल, किमान दर 4400, कमाल दर 6426, सर्वसाधारण दर 4000, सॉरी, 6426. बाजार समिती चाळीसगाव, आवक 45 क्विंटल, किमान दर 4800, कमाल दर 5173, सर्वसाधारण दर 5029. बाजार समिती सिल्लोड, आवक 3 क्विंटल, किमान दर 5100, कमाल दर सर्वसाधारण दर 5100. तसेच बाजार समिती राहता, आवक 11 क्विंटल, किमान दर 5050, कमाल दर 5216, सर्वसाधारण दर 5161. तसेच बाजार समिती सोलापूर, आवक 72 क्विंटल, किमान दर 5440, कमाल दर 5620, सर्वसाधारण दर 5505. तसेच बाजार समिती जालना, आवक 86 क्विंटल, किमान दर 5800, कमाल दर 7600, सर्वसाधारण दर 7200. बाजार समिती अकोला 32 क्विंटल, किमान दर 6000, सर्वसाधारण दर 6712, कमाल दर 7425. तसेच बाजार समिती लासलगाव, आवक 35 क्विंटल, किमान दर 4701, कमाल दर 5701, सर्वसाधारण दर 5550. बाजार समिती यवतमाळ, आवक 25 क्विंटल, किमान दर 6190, कमाल दर 6190, सर्वसाधारण दर 6190. तसेच बाजार समिती बीड, आवक 74 क्विंटल, किमान दर 5150, कमाल दर 5400, सर्वसाधारण दर 5300.